अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता स्वामी संदेश पूर्ण ऐका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा आणि बेलायकन बटन ऑन करा. येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर चला मग सुरुवात करूया सुंदर सुंदर विचारांना. तर स्वामी भक्तांनो, स्वातंत्र्य विचार ठेवण्यासाठी तुमचं मन शांत आणि स्थिर असायला हवं. लोक काय म्हणतात याचा खूप विचार करणं टाळा, कारण प्रत्येकाचं मत हे वेगळं असतं. स्वतःचं मन शांत करून विचार करा आणि तुमच्या अंतर्मनात काय योग्य वाटतंय त्याच्यावर विश्वास ठेवा. आत्मचिंतन म्हणजे स्वतःच्या विचारांवर विचार करणे. हे केल्यावर तुम्ही तुमचे स्वतःचे विचार तयार करू शकता. ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न करा आणि स्वतःचं मन सांभाळून पुढे चला. स्वामी म्हणतात, परमेश्वराशी नातं जोडणं म्हणजेच आपल्या अंतर्मनातील शांततेचे आणि समाधानाचे खरे स्तोत्र ओळखणं. हे नातं भौतिक जगापासून दूर असतं आणि भक्ती, श्रद्धा आणि प्रेम यांच्यातून निर्माण होतं. देवाशी मैत्री करणं म्हणजे त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्याशी जोडलेलं आपलं असं एक पवित्र नातं. आपण आसक्ती सोडली की सुख मिळवता येतं. ज्यावेळी आपण भौतिक सुखामध्ये अडकत नाही त्यावेळी आपलं मन शांत होतं आणि आपण आत्मिक आनंदाचा अनुभव घेतो. आसक्तीमुळे आपल्याला मिळालेल्या गोष्टीचं सुख कधीच टिकत नाही. आसक्ती हा दुःखाचे मूळ कारण आहे. म्हणूनच आसक्तीपासून मुक्त होणे सुखाचा मार्ग आहे. स्वामी म्हणतात, स्वतःवर विश्वास ठेवणं हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. आपल्या मनावर ताबा ठेवा, योग्य कर्म करा आणि फळाची चिंता न करता आपल्याला प्रयत्नांवर विश्वास ठेवा. आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवला की जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळवता येतं. आत्मविश्वास हा तुमचे जीवन बदलण्याची ताकद आहे. विचार आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.